नमस्कार मित्रांनो, असंख्य रुग्ण माझ्याकडे येतात आणि त्यांना केव्हा केव्हा कंडम वापरायला थोडंसं म्हणजे डिफिकल्टी जाते किंवा ते म्हणतात की मला कंडम वापरल्यानंतर मला इंटरकोर्सला मजा येत नाही, फिलिंग येत नाही. केव्हा केव्हा कंडम अवेलेबल नसतात. पण कंडम वापरणं तर सेफ्टीसाठी खूप छान आहे, पण केव्हा काही काही अडचणी आल्यामुळं विदाऊट कंडम जर आपल्याला एन्जॉय करायचं असेल आणि प्रेग्नन्सी पण टाळायची असेल तर त्यासाठी आपण काय करायला पाहिजे त्याचविषयी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा माझ्या क्लिनिकद्वारा किंवा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. तरी कृपा करून मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा की यूट्यूबवाल्यांनी जास्तीत जास्त लोकांना दाखवलं पाहिजे. कारण की जितकं तुम्ही जास्त लाईक करसाल, शेअर करसाल तितकं त्यांचं यूट्यूबचं जे अल्गोरिदम असतं ते जास्तीत जास्त लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतं आणि त्याच्यामुळं आपल्या समाजामध्ये चांगले व्हिडिओ, चांगलं त्याचे म्हणजे मार्गदर्शन मिळालं पाहिजे, चांगल्या लोकांना नॉलेज मिळालं पाहिजे आणि ती पण सायंटिफिक इन्फॉर्मेशन मिळाली पाहिजे. कारण यूट्यूबवर असंख्य व्हिडिओ आहेत, काही त्याच्यामधले डॉक्टर आहेत ते चांगले व्हिडिओ बनवतात, काही कमर्शियल आहेत, काही म्हणजे नॉन मेडिकल डॉक्टर म्हणजे मुली किंवा मुलं आहेत की जे पॉडकास्टद्वारा तुम्हाला नॉलेज देत असतात. चांगलं आहे, मी तर म्हणतो की या विषयावर चांगली चर्चा झालीच पाहिजे, कारण जितकी चांगली चर्चा झाली तितकं या विषयाबद्दल जो टॅब्यू आहे समाजामध्ये तो टॅबू दूर करण्यासाठी खरोखर तुमची मदत होणे अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे की कंडम वापरणं अत्यंत गरजेचं असतं हे मी तुम्हाला नेहमी सांगतो. कोणत्या वेळी कोणतं कंडम वापरायचं त्यासाठी पण मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे. पण आजचा जो आपला विषय आहे मित्रांनो की कंडम न वापरता आपण प्रेग्नन्सीला वैवाहिक जीवनामध्ये कसं टाळू शकतो त्याच विषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देत आहे. तर जसं मित्रांनो तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की ओव्ह्युलेशन पिरियडमध्ये जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करत असाल तर ती डेंजर झोनमध्ये ॲक्टिव्हिटी होऊ शकते, म्हणजे तिथं प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस जास्त असतात. मग ओव्ह्युलेशन पिरियड आपण कसा मोजायचा? सिम्पल आहे. पहिला दिवस जो ब्लिडिंगचा असतो तो पहिला दिवस पकडायचा. तर आम्ही असं सांगतो की 7 days before the MC आणि 7 days after the MC ह्या जो पिरियड असतो हा सेफ पिरियड आम्ही मानला जातो. आणि बाकीचे जे दिवस असतात ते फर्टाईल पिरियड असतात किंवा ओव्ह्युलेशनचे पिरियड असतात. त्याच्यामध्ये जर इंटरकोर्स विदाऊट कंडम केलं तर तुम्हाला तुमच्या पार्टनरला प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
तर मित्रांनो, केव्हा केव्हा तुम्हाला जर कंडम उपलब्ध नसेल आणि जर कंडम तुम्हाला वापरायची म्हणजे तुम्हाला तुमची इच्छा नाही आहे का त्याच्यामुळे तुम्हाला मजा येत नाही आहे, तर अशा वेळेस तुम्हाला हा फॉर्म्युला नक्कीच कामी येऊ शकतो. दुसरी गोष्ट, जरी कंडम तुम्हाला वापरायचं नसेल आणि नैसर्गिक पद्धतीनं तुम्हाला सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करायची असेल तर टुडे म्हणून एक टॅबलेट येतात, ते ऑनलाईन पण उपलब्ध असतात. ते व्हजायनल टॅबलेट असतात, म्हणजे योनी मार्गामध्ये ठेवण्यासाठी या टुडे म्हणून टॅबलेट असतात. या टुडे टॅबलेट ऑनलाईन घ्या किंवा शेजारच्या मेडिकलवरून घ्या. ही जर टॅबलेट तुम्ही एक 10 ते 15 मिनटापूर्वी जर व्हजानामध्ये किंवा योनी मार्गामध्ये इन्सर्ट जर केली तर ती पिळगळून जाते आणि ती त्याच्यामध्ये जे स्पर्मिसायडल जे औषध असतं, तर जसे तुमचे स्पर्म पडले ते तुमच्या स्पर्मला किल करून टाकतात किंवा मारून टाकतात. तर ह्या दोन पद्धती आम्ही तुम्हाला सांगतो. तिसरी पद्धत आहे की तुम्ही म्हणजे जनरली मला माझे पेशंट म्हणतात की डॉक्टर साहेब, आम्ही सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करतो, पण जेव्हा केव्हा आम्ही सेक्स करतो आणि इजॅक्युलेशन व्हायची वेळ असते तेव्हा आम्ही त्या पेनिसला बाहेर काढून घेतो आणि बाहेर इजॅक्युलेट करतो. ही पद्धत पण चांगली आहे, पण तरी प्रिकममुळं किंवा काही फ्लुइडमुळं त्याच्यामध्ये काही काही हे असतात, स्पर्म असतात, त्याच्यामुळं 80% ही तुम्हाला पद्धत तुम्हाला बेनिफिट करू शकते, पण 20% प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस राहू शकतात. तरी मित्रांनो, जरी तुम्हाला कंडोम वापरायचा नसेल तर तुम्हाला कंपल्सरी टुडेसारख्या टॅबलेट वापरायच्या किंवा जे ओव्हरऑल यल ही जे टॅबलेट असते, इस्ट्रोजिन आणि प्रोजेस्ट्रॉनचं कॉम्बिनेशन असतं, मासिक पाळीच्या 5व्या दिवसापासून सुरुवात करायची असते. ह्या पण तुमच्या पार्टनरनी गोळ्या घेतल्या तर तुम्हाला कंडोम वापरण्याची गरज पडत नाही. तर मित्रांनो, जर तुम्ही रेग्युलर पार्टनरबरोबर करत असाल तर हा मी जो सांगितलेला फॉर्म्युला आहे किंवा पद्धती आहे ह्या तुम्ही वापरू शकता. पण खरोखर तुम्ही विवाहबाह्य संबंध ठेवत असाल किंवा अजून कुठे संबंध ठेवत असाल तर हा फॉर्म्युला केव्हा केव्हा फेल होऊ शकतो आणि तुम्हाला अडचणीत आणू शकतो. तरी मित्रांनो, इतकं लक्षात ठेवा, विवाहबाह्य संबंध करताना कंपल्सरी चांगले थिक कंडोम वापरा, सिंगल कंडोम वापरा, पण चांगल्या कंपनीचे वापरा. हाच माझा सल्ला असणार. धन्यवाद मित्रांनो.